भाटखेडा येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तर व खाऊचे वाटप. गोविंद खरात, अंबड शहर प्रतिनिधी. अंबड तालुक्यातील भाटखेडा गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सामाजिक बांधिलकी जपत एक प्रेरणादायी उपक्रम राबविण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते संतोष मुळे यांच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तर तसेच खाऊचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसह त्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळावी तसेच शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक वर्ग, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दप्तर व खाऊ मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह स्पष्टपणे दिसून आला. समाजहितासाठी सातत्याने कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते संतोष मुळे यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे उपस्थित मान्यवर, शिक्षक आणि ग्रामस्थांकडून विशेष कौतुक करण्यात आले. अशा सामाजिक उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी नवे बळ मिळत असून समाजातील प्रत्येक घटकाने पुढे येऊन अशा उपक्रमात सहभाग घ्यावा, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.